विकासाच्या प्रवाहात आणण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्याच्यामुळे निवडणुकीच्या काळात तुम्ही जे काय करता ते आम्हाला करू नका, परंतु तुम्ही याला त्यांना एवढीच हमी द्या की तुमचं जर राजकारण पुढे गेलं तर या गोरगरीब माणसाचं सुद्धा राजकारण पुढे जाईल, एवढीच त्यांना हमी द्या. या गोरगरीब माणसाला, वंचित माणसाला, दलित उपेक्षित माणसाला तुम्ही सन्मान द्या. ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये बरोबर घ्या, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये बरोबर घ्या, बाजार समितीच्या निवडणुकीबरोबर बरोबर घ्या. पण पाच वर्षात बोले साहेब उलट झालं. पाच वर्षात मी बघितलं, मी ओपळी गावाला गेलो. ओपळीचं आले का कोणी इथं? ओपळीमध्ये गायरान किती आहे? साठ एकर गायरान आहे. हा, दोनशे पंचावन्न हेक्टर. त्या ओपळीमधल्या दोनशे पंचावन्न हेक्टर गायरान जमिनीमध्ये विद्यमान आमदारांना तीस हेक्टरचं स्टेडियम करायचंय. मी दुसऱ्याला गेलो, विष्णू बाप्पाने सांगितलं, बाप्पा तुमच्या गावात गायरान जमीन किती आहे? गायरान जमीन दीडशे एकर आहे. या दीडशे एकरवर विद्यमान आमदारांना एम I D C आणायची तुम्हाला कबूल आहे का? तुमची गायरान जमीन तुम्ही सोडणार आहात का? जर तुमची गायरान जमीन कुणी घेईल तर तुम्ही काय कराल? आपण लोकशाहीनं त्याला विरोध करू. बाबासाहेबांच्या संविधानाने आपल्याला संरक्षण दिलेलं आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, मला या जमिनीचं, या देशामधल्या जमिनीचं राष्ट्रीयकरण करायचंय. बाबासाहेबांचा लँड सिलिंग, बाबासाहेबांच्या काम केलं, कायद्याला लँड सिलिंग ऍक्ट आला. आदरणीय पवारसाहेब दादा एकोणीसशे अठ्याहत्तर ला मुख्यमंत्री होते, त्यांनी पहिला गायरान जमिनीचा कायदा काढला आणि दादासाहेब गायकवाड गायकवाड नंतर महाराष्ट्रामध्ये गायरान जमीन नावे झाल्यासाठी आदरणीय कालवा एकनाथ जिजानं प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला आणि जिजा रस्ता गायरान जमीन बहाल झाला आपला. त्याच्यामुळे ओपळीची जमीन असेल, तुम्हाला एम I D C करायची चांगली गोष्ट आहे, पण गायरान कसणाऱ्याच्या ताब्यातलं जमीन तुम्ही जर घेऊन त्या दलितांना आणि कष्टकऱ्यांना तुम्ही उद्ध्वस्त करून एम I D C करणार असाल तर या विकासाच्या नीतीला तुम्ही चॅलेंज करणार आहात का नाही? पुरुषोत्तमपुरीमध्ये तीस वर्षापासून ते लोक जमीन कसतायत आणि नावावर होण्यासाठी प्रयत्न करतायत. तिथे कोणता तरी निधी आणून पन्नास कोटीचा निधी आहे असं सांगून कलेक्टर, मंत्र्यापासून कलेक्टर आणि तिथल्या लोकांना अतिक्रमित अतिक्रमणधारकांना तिथून उठवण्यासाठी नोटीस दिल्या जातात. या तालुक्यामध्ये धारूर असेल, वडवणी असेल किंवा माजलगाव असेल, मला खात्री आहे या तालुक्यामध्ये किमान वीस हजार.
हेक्टर गायरान जमीन आहे आणि त्या प्रत्येक गायरान जमिनीवरती कायद्यानं गोरे साहेब लोक अतिक्रमण करतायत. कुणाचं पोटपाणी किंवा कुणाला अडचणी करून नाही. या लोकांना जर तुम्ही उपाशी मारणार असाल, या लोकांच्या हक्कावरती गदा आणणार असाल, या लोकांना तुम्ही गायरानातून हुसकवणार असाल तर तुम्हाला आमदार कशामुळे करावं हा प्रश्न विचारणं योग्य आहे का नाही? आम्ही पाच वर्षापूर्वी सांगितलं, मी आज मोहन दादा तुम्हाला आज या सन्मान परिषदेच्या माध्यमातून सांगतो, हे माणसं गरीब आहेत, या माणसाला निवडणुकीत जे काय लागते तुम्ही ते काही देऊ नका, पण या माणसाला तुम्ही म्हणा तुमचं जर तुम्ही आमदार तर होणारच आहे, पण तुम्ही आमदार झाल्यानंतर याच्यातला एखादा मी ग्रामपंचायत सदस्य करीन, तुम्ही एखादा पंचायत समिती सदस्य करीन, एखादा बाजार समिती सदस्य करीन. आम्हाला आमच्या सातबारावर पहा जेवढं आहे तेवढंच द्या, आम्ही वैटीत नाही, आमच्या सातबारापेक्षा जास्त आम्ही मागणार नाही. तुम्ही फक्त आम्हाला एवढीच हमी द्या, तुम्ही आमदार होणार आहात, तुम्ही आमदार झाल्यानंतर महाराष्ट्रात आघाडीचं सरकार येणार आहे. आणि मला असं वाटतंय की आपल्यासारखा सर्वसाधारण भाऊंचे आशीर्वाद, जिजाऊंचे आशीर्वाद आहेत, आपल्यासारखा सर्वसाधारण माणूस कारखान्यात मला गेल्यानंतर सांगतात की चेअरमन साहेब उसाखाली लिंबाखाली बसलेले असतात आणि ऊसतोड कामगाराला विचारतात बरं चाललंय का, ऊसतोड मालकाला विचारतात वाहन मालकाला बरं चाललंय का, मुकदमाला बोलतात. सर्वसाधारण माणूस आहे. त्याच्यामुळे जर दादांना आमदार केला तर ते दादा तुमचं माझं राजकारण पुढे घेऊन जातील, एवढंच तुम्ही आम्हाला आश्वासन द्या. आणि पाच वर्षात पंचवीस वर्ष आम्ही मतं दिले, कधी एकदा अदलून बदलून दिलं, पण पंचवीस वर्षातला हा जो काही राजकीय एका अर्थानं राजकीय या, या लोकांचा जो अपमान झालेला आहे, या लोकांची राजकीय फसगत झालेली आहे, तो अपमान आणि फसगत जर हो द्यायचा नसेल तर शेतकरी असेल, शेतमजूर असेल, दलित असेल किंवा अल्पसंख्याक असेल, हे सर्व जे माणसं आहेत, महिला आहेत, मोठ्या प्रमाणात ऊसतोड कामगार जातात, ऊसतोड कामगार आहेत, परंतु या माणसाच्या हक्काचा आणि त्या माणसाचं राजकारण शाबीत राहील यासाठी तुम्हाला आम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे. त्याच्यामुळे या सभेच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगतो की ही परिषद या गरीब माणसाला राजकीय आणि सामाजिक इज्जत, आपल्याला इज्जत पाहिजे का नाही? आपल्याला इज्जत पाहिजे का नाही? तुम्हाला कुणी इज्जत दिली होती का? तुम्हाला इज्जत द्यायची असेल तर काय करावं लागेल? जर तुम्हाला कुणी म्हणलं आम्ही निवडणुकीच्या काळात माझे पाचशे मत आहेत आणि पाचशे मतासाठी काही चाटी मोठी देतो तू ये, तर तुम्ही जाल का? तुम्ही काय म्हणाल? मला काहीच देऊ नको, माझे शंभर मत मी फुकट घेतो, पण माझा राजकीय स्वाभिमान ठेवण्या ठेवण्यासाठी दादा, आमचे हे जे मत आहेत, हे मत आम्ही तुमच्या झोळीत टाकतो. आपण निवडून आल्यानंतर या मताला या मताचा सन्मान करून या गरीब माणसाला तुम्ही जसं आमदार होऊन मतदारसंघात आणि राज्यात पुढे जाल, तसं या गरीब माणसाला धारूर असेल, वडवणी असेल किंवा माजलगाव तालुक्यातले हे जे वंचित समूहातले माणसं असतील, या वंचित समूहातल्या माणसाला, या वंचित समूहातल्या मायनॉरिटी असेल, अल्पसंख्याक असेल, या सर्व माणसांना आपल्याला बरोबर घेऊन तालुक्याची नवीन घडी बसवायची आहे. आणि ही जर घडी बसवायची असेल तर जो गोरगरीब आहे, वंचित आहे, उपेक्षित आहे, अल्पसंख्याक आहे किंवा बहुजन असेल, गरीब मराठा असेल, मराठा असेल, या सर्व माणसाला बरोबर घेऊन येणाऱ्या काळात आपल्याला आपलं समाजकारण आणि राजकारण पुढे घेऊन जायचंय. एवढंच सांगतो आणि थांबतो. आमच्या सगळ्यांच्या शब्दाला मान देऊन निवडणुकीचा काळ आहे. निवडणुकीच्या काळात लोक गाडीत बसत नाहीत, पण तरी तुम्ही सन्मानानं आलात. निवडणुकीच्या काळात ऊसतोड कामगार ऊसतोडीला गेलेला आहेत, मोठ्या प्रमाणात महिला आलेल्या आहेत. मी त्यांना आदरपूर्वक, सन्मानपूर्वक मी त्यांचा धन्यवाद मानतो. निवडणुकीच्या काळात आपण आलेला आहात सगळे. निवडणुकीच्या काळात तुम्ही आलात म्हणजे तुम्ही मला उघडं पाड म्हणजे तुम्ही माझ्या बरोबर उमेदवारांनी या सर्व स्टेजवरल्या सर्व लोकांचा सन्मान ठेवला. आणि हा जर तुम्हाला सन्मान टिकून ठेवायचा असेल तर वीस तारखेला मोहन दादांना प्रचंड मतानं तुतारी वाजवायची का नाही? ही तुतारी वाजवून प्रचंड मोठ्या मतानं आपण विजय करू, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.